आजकाल इंटरनेटचं जाळं जगाला किती जवळ आणतंय याचं एक भन्नाट उदाहरण महाराष्ट्रात दिसलं. कारण इथे चक्क ऑनलाईन साखरपुडा पार पडला. मुलगा होता लंडनमध्ये आणि मुलगी वैजापूरमध्ये, तरी देखील दोघांचा साखरपुडा झाला छत्रपती संभाजीनगरात आणि तोही व्हिडिओ कॉलवर झाला. तर झालं असं की मुलगा आशुतोष पुंड हा लंडनमधल्या ॲमेझॉन कंपनीत काम करणारा, मूळचा नांदगाव शिंगवेचा आणि मुलगी प्रगती गायकवाड वैजापूरमधील इलेक्ट्रिकल इंजिनियर. दोघेही उच्च शिक्षित आणि भेट झाली मागच्या महिन्यात. त्यातून पसंती जमली, पण मुलाला पुन्हा भारतात येणं शक्य नव्हतं. मग ठरलं साखरपुडा ऑनलाईनच करायचा. छत्रपती संभाजीनगरात मंडप सजला, नातेवाईक जमले, मुलगी वधूवेशात सजली आणि मंडपातल्या टीव्हीवरून लंडनमधून वर ऑनलाईन आला. गुरुजींनी मंत्रोच्चार केले, प्रश्न विचारले आणि सगळ्यांच्या साक्षीनं हा आगळा वेगळा साखरपुडा पार पडला. तंत्रज्ञानामुळं जग छोटं झालं हे आपण ऐकतोच, पण आता तर लग्नाचे संस्कार देखील साता समुद्रापार जोडले जात आहेत हे या ऑनलाईन साखरपुड्यानं सिद्ध केलंय. तुम्हाला ही कल्पना कशी वाटली कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. TyachKayMaharashtra.